त्याच्यामुळं मी सकाळी मारते वगैरे नो एक्सक्यूज आहे, त्या टाइमला पळायचं. कवर करा इकडे, पळ ही करवची लाईन कवर करा इकडे, पाठीमागचे या मॅडम इकडे लक्ष द्या. लास्टच्या एंडिंगला सर मोठ्याने टायमिंग सांगतील. प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल टाइम पकडणं शक्य नाहीये. आपला टायमिंग लक्षात सांगायचा, आपल्या डिटेल इन्चार्जला आपला टायमिंग सांगायचा आणि जो ॲक्युरेट आहे तोच सांगायचा आहे. काय शंका? कवर करा पलीकडे, कवर करा. पाय पाठीमागं. मॅडम मॅडम पडणार तुम्ही, थोडंसं पलीकडे सारखा. काय नाही, लगेच यायचं एक दोन लाईन मध्ये.
ठीक आहे, लक्षात ठेवा, एकामेकीला धक्का देऊ नका, धक्का देऊ नका, कोपरा मारू नका.
लाईनच्या पाठीमागं पाय. ए अरे पाठीमागं, लाईनच्या पाठीमागे
मग बोगस आहे याचं.
आहे. मी चाललो चाललो लावलो.
नाही नाही, माझं चालू आहे हो. मी दोन लावत होतो. हो, हे बंद पडले.
ट्रॅक सोडायचा आहे, ट्रॅक ट्रॅक सोडायचा आहे.
हाताळायला नाही नीट मी. माझं चालू झालं.
मी काय करायचं, टायमिंग सांगितलं जाईल मोठ्याने, तुमचा टायमिंग तुम्ही लक्षात ठेवायचा, समजलं का? आणि तुमच्या डिटेल इन्चार्ज जो टायमिंग सांगतो तेव्हा सांगायचा आहे. पण ही तुमची काय स्वतःचं आत्मपरीक्षण आहे, टायमिंग वाढवून किंवा कमी करून सांगायचा नाही, समजलं का? वॉर्मअप करायचं. ट्रॅक सोडा, ट्रॅक सोडा, ट्रॅक. हा दोन तीस.
दोन पन्नास.
दोन पन्नास.
तीन तीन एक दोन तीन पाच तीन सहा तीन सात तीन आठ तीन नऊ तीन पंधरा तीन सोळा तीन एकवीस तीन बावीस तीन पंचवीस तीन सत्तावीस तीन अठ्ठावीस तीन एकोणतीस तीन तीस तीन चाळीस
तीन मिनिट तीन एक तीन पाच तीन सहा चला चला पुढे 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 चला. तीन छत्तीस तीन छत्तीस तीन सदतीस. सर टायमिंग सांगा.
तीन त्रेचाळीस
या डिटेलचे incharge detail incharge detail incharge. चार एक
चार चोवीस.
चार चोवीस. आता नेक्स्ट डिटेल इथं करा.